नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय रस्ता वाहतूक आणि सुरक्षा विधेयक लवकरच, अपघातग्रस्तांना कॅशलेस ट्रीटमेंटची तरतूद, पंतप्रधान. कारगिल युद्धात प्राणांची बाजी लावणाऱ्या जवानांना देशाची मानवंदना. उत्तम मनुष्यबळासाठी गुणवत्तापूर्ण शैक्षणिक संस्था ही काळाची गरज, मुख्यमंत्री. आषाढी एकादशीसाठी पंढरीत भाविकांचा महापूर, मुख्यमंत्रीही विठुरायाच्या चरणी. सह्याद्री वाहिनीवरून महापूजेचं थेट प्रसारण. याकूब मेमन फाशी प्रकरणी सलमान खानच्या विधानावर संतप्त प्रतिक्रिया, सलमाननं मागितली माफी. आणि ज्येष्ठ रिपब्लिकन नेते रासू गवई यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार, आणि सविस्तर वृत्त. सरकार लवकरच रस्ते वाहतूक आणि सुरक्षा विधेयक आणणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमात बोलत होते. अपघात झाल्यानंतर पैशांचा विचार न करता अपघातग्रस्तांवर तातडीनं सर्वोत्तम उपचार करण्याला प्राधान्य देण्याची कॅशलेस ट्रीटमेंटची तरतूद या विधेयकात असेल. अपघातग्रस्तांकडे पैसे नसले तरी उपचारांची तरतूद या विधेयकांतर्गत करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी 26 जुलै याच दिवशी मायगव्ह या पोर्टलची सुरुवात झाली. या पोर्टलवर नागरिकांनी मांडलेल्या सूचनांचा, मतांचा सरकारला खूप उपयोग होतो असं सांगून यंदाच्या 15 ऑगस्टच्या भाषणात काय मुद्दे असावेत याबाबत सूचना करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी नागरिकांना केलं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान एक प्रकारे विकासाचे DNA आहेत असं सांगून नव्या पिढीनं संशोधनात रुची घेण्याची आवश्यकता पंतप्रधानांनी आजच्या मन की बात कार्यक्रमात व्यक्त केली. पंतप्रधानांनी मन की बात या कार्यक्रमात नागपूरचे रेल्वे कर्मचारी विजय बिस्वाल यांचं कौतुक केलं. रेल्वेमध्ये तिकीट तपासणीस म्हणून काम करणाऱ्या विजय यांनी रेल्वेशी संबंधित विविध चित्र काढली आहेत. नोकरी सांभाळून आपली कलाही जोपासल्याबद्दल पंतप्रधानांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
मुझे समझ में नहीं आ रहा कि मैं कैसा रिएक्ट करूं, क्योंकि बहुत बड़ी बात है। मुझे लगता है शायद आपने ये पहले बार मुझे कहा तो मैंने तुरंत टीवी पर भी देखा और ये विश्वास करने लायक नहीं था, तो ये बहुत बड़ी बात है। I think he made my day. तो thanks Modi ji. जो मेरे पीछे आप देख रहे हैं ये जो मेरी कला की नमूना है, क्योंकि नौकरी भी मेरी चलती रही और पेंटिंग्स का एक जो जुनून है वो हमेशा मेरा रहा, तो इसको मैंने कभी नहीं छोड़ा। कई जगह ये जा चुकी है, भारत के अंदर में, भारत के बाहर भी जा चुकी हैं, तो खुशी होती है।
आज 16वा कारगिल विजय दिवस. आजच्याच दिवशी 1999 साली भारतीय सैनिकांनी पाकिस्तानी सैनिकांना कारगिलच्या युद्धात हरवून विजय मिळवला होता. कारगिल विजय दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात जवानांना अभिवादन केलं.
कारगिल युद्ध में हमारा एक एक जवान 100-100 दुश्मनों पर भारी पड़ा। अपने प्राणों की परवाह न करके दुश्मनों की कोशिशों को नाकाम करने वाले उन वीर सैनिकों को शत शत नमन करता हूं।
कारगिल युद्धातल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी देशभरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि तिन्ही दलांच्या प्रमुखांनी आज सकाळी नवी दिल्लीतल्या अमर जवान ज्योती इथं कारगिल युद्धातल्या शहीदांना आदरांजली अर्पण केली. 1999 साली 3 मे ते 26 जुलै या कालावधीत कारगिलचं युद्ध लढलं गेलं होतं. कारगिल विजय दिनानिमित्त उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या यमगरवाडी इथं भटके विमुक्त विकास परिषद आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शहीदांना अभिवादन करण्यात आलं. एका चित्रप्रदर्शनाचं आयोजनही याप्रसंगी करण्यात आलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपला 3 वर्षांचा कार्यकाळ आज पूर्ण केला. त्यांनी 25 जुलै 2012 रोजी राष्ट्रपती पदाचा स्वीकार केला होता. यानिमित्त आज राष्ट्रपती भवनात आयोजित केलेल्या एका विशेष कार्यक्रमात गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी एका पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि त्या पुस्तकाची पहिली प्रत राष्ट्रपतींना भेट दिली. तसंच उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या निवडक भाषणांच्या संग्रहाचं प्रकाशन करून या संग्रहाची पहिली प्रत राष्ट्रपतींना भेट दिली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या प्रकाशन विभागातर्फे ही पुस्तकं तयार करण्यात आली आहेत. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण सचिव बिमल जुल्का उपस्थित होते. IIM Nagpur ही संस्था भविष्यात देशातली सर्वोत्कृष्ट आणि अग्रगण्य संस्था म्हणून नावलौकिक मिळवेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नागपूरमध्ये आज इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचं उद्घाटन करताना ते बोलत होते. IIM नागपूरच्या पहिल्या बॅचमध्ये देशातल्या 60 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला असून पहिल्या सत्राचा प्रारंभही आजपासून झाला. केवळ 10 महिन्यात देशात मंजूर झालेल्या संस्थांपैकी पहिली संस्था नागपूर इथं प्रत्यक्ष सुरू झाली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि IIM अहमदाबादचे संचालक आशिष नंदा उपस्थित होते.
डॉक्टरांनी सामाजिक बांधिलकी जोपासून ग्रामीण भागात गोरगरीब आणि तळागाळातल्या लोकांना वैद्यकीय सेवा पुरवाव्यात असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं केलं. अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सेसच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण समारंभात मुख्यमंत्र्यांनी हे आवाहन केलं. विदर्भातल्या ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधा वेळेवर उपलब्ध होत नाहीत हे सुद्धा आत्महत्यांमागचं कारण असू शकतं. त्यामुळे आता डॉक्टरांच्या पदभरतीची जाहिरात न देता जे गरजू डॉक्टर अर्ज करतील त्यांना सेवेची संधी देण्यात येईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सेसच्या नव्या पदाधिकाऱ्यांनी खेड्यापाड्यातली आरोग्य सेवा हे आव्हान म्हणून स्वीकारून आपलं कर्तव्य पार पाडावं असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी अकादमीचे नूतन अध्यक्ष डॉक्टर VM Bhalerao आणि सचिव डॉक्टर निर्मल जयस्वाल यांचा सत्कार केला. पंढरपूर तीर्थक्षेत्रासाठी उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार स्वच्छता आणि सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी 92 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पंढरपूरमध्ये आज आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यातल्या तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी सरकार सक्षम असल्याचं ते म्हणाले. पंढरपूरमध्ये 65 एकर जागेवर नवीन पालखीतळ उभारल्याचा उपयोग झाला असं सांगत राज्य सरकार आता अशा जागा अधिग्रहित करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पंढरपूर प्राधिकरणाचा कालबद्ध आराखडा तयार करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल असा विठुनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूर दुमदुमून गेलंय. आषाढी एकादशीला लाडक्या विठुमाऊलीचं दर्शन घेण्यासाठी वारकऱ्यांचा मेळा जमला आहे. पोलीस आणि प्रशासकीय व्यवस्थाही सज्ज आहे. उद्याच्या आषाढीनिमित्त सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
रस्त्याची, संडासची सोय भरपूर केलेली आहे. लाईटची पण व्यवस्था झालेली आहे आणि जागोजागी पाण्याचं पण त्यांनी नियोजन, जागोजागी नळ सोडलेले आहेत आणि रस्ते पण व्यवस्थित केलेले आहेत. लाईटची पण त्यांनी भरपूर सोय केलेली आहे.
साईड पट्ट्या रोड जर बघितलं, जवळजवळ 280 किलोमीटरचे साईड पट्टे आपण पूर्णपणे भरलेले आहेत. अशा एक ना अनेक खूप मोठ्या प्रमाणात आपण सोयीसुविधा दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपण 65 एकरचा एक मोठा प्लॉट डेव्हलप केलेला आहे वारकरी संकुल म्हणून, आणि याच्यामध्ये सर्व वारकरी ज्यांना मठ नाही आहे किंवा इतर कुठं सुविधा नाही तिथे जाऊन राहू शकतात. औषध प्रचाराची ही सुविधा दिलेली आहे. आपलं जो मंडप आहे त्या ठिकाणी ICU सुद्धा चालू केलेला आहे आणि पत्रा शेड आणि इतर या ठिकाणी शौचालयाची उपलब्धता करून दिलेली आहे, जेणेकरून वारकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देऊन ही त्यांची वारी कशी चांगली होईल अशा दृष्टीने प्रश्न आहे.
पंढरपूर शहरामध्ये या आषाढी वारीसाठी एक 4000 नवीन शौचालयाचं तात्पुरते आणि प्रीफॅब्रिकेटेड शौचालय उभी केलेली आहेत. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून यावर्षी आपल्याला 800 सीट्स उपलब्ध झालेले आहेत.
एकंदरीत वारीच्या निमित्ताने सर्व विभागाचा मिळून जवळपास 3 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 15 SDPOs, API PSI 300, 2000 कर्मचारी, 500 महिला कर्मचारी, ट्रॅफिकचे 500 कर्मचारी आणि जवळपास 2,500 ते 3,000 होमगार्ड असा एकंदरीत पोलिसांचा फौजफाटा आहे.
आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये उद्या होणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी महापूजेचं थेट प्रसारण पहाटे 1:45 वाजल्यापासून दूरदर्शनच्या सह्याद्री प्रादेशिक वाहिनीवरून करण्यात येणार आहे. दूरदर्शनच्या माध्यमातून सर्व जनतेला विठुरायाची यथासांग पूजा आणि महाआरती सह्याद्री वाहिनीवर पाहता येईल. या महापूजेचं पुनःप्रसारण उद्या सकाळी 10 वाजता सह्याद्री उपग्रह वाहिनीवरून होणार आहे. महापूजेच्या थेट प्रसारणाची परवानगी मंदिर समितीनं केवळ दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीलाच दिली आहे. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला दोषी याकूब मेमन याच्या फाशीच्या संदर्भात चित्रपट अभिनेता सलमान खान यानं ट्विटरवरून केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. या खटल्यातला मुख्य आरोपी टायगर मेमन आहे, त्यामुळे त्याला पकडून फाशी द्यावं, त्याचा भाऊ याकूबला फाशी देऊ नये असं वक्तव्य सलमान खान यानं ट्विटरवरून केलं. सलमानचं हे विधान आक्षेपार्ह असून ते न्यायालयाचा अवमान करणारं आहे. सलमाननं हे विधान ताबडतोब मागे घ्यावं आणि माफी मागावी अशी मागणी ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केली आहे. भाजपा नेते खासदार किरीट सोमय्या यांनीही सलमानच्या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दरम्यान ट्विटरद्वारे केलेली सर्व विधानं मागे घेत असून माफी मागत असल्याचं सलमाननं ट्विटरच्याच माध्यमातून जाहीर केलंय. आपण कोणत्याही धर्माच्या विरोधात नसून सर्व धर्मांचा सन्मान करतो, देशातल्या न्यायव्यवस्थेचा मी आदर करतो असं त्याने या ट्विटरमध्ये म्हटलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बहुजनांना त्यांचा हक्क तसंच न्याय मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलेल्या माजी राज्यपाल रासू गवई यांच्या पार्थिव देहावर आज दारापूर इथं सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले, रिपब्लिकन नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे उपस्थित होते. तत्पूर्वी दुपारी 1 वाजता नागार्जुन भंते सुरई ससाई आणि भिक्षू संघाच्या वतीनं बुद्धवंदना त्रिशरण पंचशील पठण करण्यात आलं. त्यानंतर जमलेल्या हजारो अनुयायांनी आणि चाहत्यांनी त्यांच्या पार्थिव देहाचं अंत्यदर्शन घेतलं. गवई यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे, डॉक्टर नितीन राऊत, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे आदी मान्यवर उपस्थित होते. गवई यांच्या निधनामुळे आज कोल्हापुरात सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध राजकीय पक्ष आणि संघटनांच्या नेत्यांनी गवई यांना आदरांजली वाहिली.
आणि आता हवामान वृत्त. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 31 आणि 25, नागपूर 31 आणि 24, पुणे 28 आणि 22, औरंगाबाद 31 आणि 23, नाशिक 27 आणि 22, कोल्हापूर 26 आणि 21, रत्नागिरी 30 आणि 24, सोलापूर 33 आणि 24, अमरावती 31 आणि 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राष्ट्रीय रस्ता वाहतूक आणि सुरक्षा विधेयक लवकरच, अपघातग्रस्तांना कॅशलेस ट्रीटमेंटची तरतूद, पंतप्रधान. कारगिल युद्धात प्राणांची बाजी लावणाऱ्या जवानांना देशाची मानवंदना. उत्तम मनुष्यबळासाठी गुणवत्तापूर्ण शैक्षणिक संस्था ही काळाची गरज, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आषाढी एकादशीसाठी पंढरीत भाविकांचा महापूर, मुख्यमंत्रीही विठुरायाच्या चरणी, सह्याद्री वाहिनीवरून महापूजेचं थेट प्रक्षेपण. याकूब मेमन फाशी प्रकरणी सलमान खानच्या विधानावर संतप्त प्रतिक्रिया, नंतर सलमाननं मागितली माफी. आणि ज्येष्ठ रिपब्लिकन नेते रासू गवई यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. 26 जुलै 2005 या दिवशी मुंबईत जलप्रलय आणलेल्या हाहाकाराला आज 10 वर्ष पूर्ण झाली. त्या प्रसंगानंतर आपण काय बोध घेतला, आपत्ती नियोजनाच्या दृष्टीनं काय पावलं उचलली गेली, या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी शहर नियोजन तज्ज्ञ चंद्रशेखर प्रभू यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.